पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आजचा जो दिवस आहे त्याला varkari संप्रदायामध्ये nathshasthi असं म्हणतात. जशी तुकाराम बीज तशी nathshasthi, म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया या दिवशी तुकाराम महाराजांचं वैकुंठगमन आणि फाल्गुन वद्य षष्ठी लगोलग 4 दिवसांनीच एकनाथ महाराजांचा समाधी सोहळा एक देहूला संपन्न होतो आणि दुसरा अर्थात paithan ला संपन्न होतो. आणि मुद्दाम सांगायला हरकत नाही की एकनाथ महाराजांची सेवा करणं हे तुकाराम महाराजांच्या काळापासून चालत आलेलं आहे. कारण एकनाथ महाराजांच्या नंतर थोड्याच वर्षांनी, 10-20 वर्षांनी तुकाराम महाराजांचा जन्म आहे. त्यामुळं त्यांच्या दृष्टिकोनातून एकनाथ हे त्यांचे इमिजिएट प्रिडिसेसर म्हणतो आपण, लगत पूर्वसुरी असे ते होते. त्यामुळं एकनाथ महाराजांना प्रत्यक्ष पाहिलेले लोक तुकाराम महाराजांच्या काळामध्ये आहेत होते. जरी महाराजांना बघता नाही आलं एकनाथ महाराजांना, तरी देखील एकनाथ महाराजांना पाहिलेलं, ऐकलेलं अशा प्रकारचे लोक होते ना. तर ते आणि तुकाराम महाराज यांच्यात निश्चितपणे विचारांची देवाणघेवाण झाली असणार. आणि खुद्द तुकाराम महाराजांनी तर आपल्या अभंगामधून एकनाथ महाराजांना ठाई ठाई वंदन केलेलं आहे. त्यांचा तो जो अभंग प्रसिद्ध आहे की शरण शरण एकनाथा, तो अभंग आहे, चरणी माथा ठेविला. आणि मुख्य म्हणजे त्यांनी त्यांच्या त्या एका खेळियामध्ये तो स्पष्ट उल्लेख केलेला आहे की 4 लोकांना ते पूर्वसुरींना ते महत्त्वपूर्ण मानतात. त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज आहेत, त्याच्यामध्ये अर्थात नामदेवराय आहेत, त्याच्यामध्ये संत कबीर आहेत आणि एकनाथ आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बामणाचा पोर एक खेळिया एकनाथ महाराज असं म्हटलेलं आहे. तो एकनाथ महाराज हे त्यांनी काय केलं तर त्यांनी जन खेळकर केला रे. एकनाथ महाराजांनी काय केलं, लोकांना खेळकर बनवलं, हसायला शिकवलं. त्यांची जी भारुडं आहेत त्या भारुडांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना उच्च प्रकारचं तत्त्वज्ञान सांगितलं, समतेचं तत्त्वज्ञान सांगितलं, पण शिवाय ते हसतच सांगितलं. अशा प्रकारे एकनाथ महाराजांच्या कार्याचं मूल्यमापन हे तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि तेव्हापासून म्हटलं तरी चालेल की paithan ला जो उत्सव होतो समाधी सोहळ्याचा षष्ठीचा, त्यामध्ये आमच्या देहूकर मंडळींचा वाटा लक्षणीय असतो. त्यांच्याकडे खूप त्याच्यामधला काय म्हणतात त्याला, मानाची सेवा असते आणि ते तिथे जाऊन थांबतात. पंढरपूरमध्ये आमचं जे घराणं स्थायिक झालेलं आहे आत्ता, त्याच्यामध्ये बाळासाहेब देवकर असतात आणि ते तिथे जाऊन हे सगळं करतात. तर अशा प्रकारे तुकाराम महाराज आणि एकनाथ महाराज यांच्यामधला संबंध फार निकटचा आहे. आणि अशा प्रकारे आज एकनाथ महाराजांचा समाधी सोहळा, त्याला एकनाथ षष्ठी म्हणतात, कारण षष्ठी फाल्गुन वद्य षष्ठी या दिवशी त्यांनी समाधी घेतली. असो, तर एकनाथ महाराजांचं जे महत्त्वाचं कार्य आहे त्याचा उल्लेख मी तुकाराम महाराजांच्या पद्धतीने सांगितला. जन खेळकर केला रे भारू वगैरे ते सगळं आहे. त्यांचं महत्त्वाचं काम कोणतं आहे? सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे असं की ज्ञानेश्वर महाराजांनी सुरू केलेल्या कामाला त्यांनी पूर्णतेला नेलं, हे महत्त्वाचं काम. तुम्ही म्हणाल म्हणजे नेमकं काय? म्हणजे असं की varkarisampraday हा विठ्ठलाचा संप्रदाय आहे. दैवत कोणतं आहे? उपास्य दैवत विठ्ठल. आणि त्या उपास्य दैवताची कुळकथा काय आहे, कोण आहे, ते कुठं दिसतं तुम्हाला? ते पुराणात नाही सापडत, ते वेदात नाही सापडत. मग ते आलं कुठनं? तर varkarisampraday असं म्हणतो की द्वारकेवरनं पंढरपूरला आलेला कृष्ण म्हणजे विठ्ठल. मग साहजिकच कृष्णाचं जे तत्त्वज्ञान ते विठ्ठलाचं तत्त्वज्ञान, म्हणजे ते वारकऱ्यांनी मान्य केलेलं तत्त्वज्ञान. मग हे तत्त्वज्ञान आहे कुठे? तर ते भगवद्गीतेमध्ये आहे. भगवद्गीता म्हणजे श्रीकृष्णानं अर्जुनाला केलेला उपदेश, तो महाभारतामध्ये समाविष्ट आहे, त्याला आपण भगवद्गीता म्हणतो. तर भगवद्गीता मान्यच असणार वारकऱ्यांना निश्चितपणे, पण भगवद्गीता ही संस्कृतमध्ये होती आणि संस्कृत कळणाऱ्या लोकांची संख्या कमी, त्यामुळे आपण फक्त नावापुरतं म्हणायचं की भगवद्गीता आम्हाला प्रमाण ग्रंथ आहे, आम्ही वैष्णव आहोत वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षामध्ये कोणाला कळते? म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेचं मराठी भाष्य, त्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, ते लिहिलं आणि सगळ्या लोकांची, सर्वसामान्य लोकांची, स्त्री शूद्रांची सोय केली. हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तेव्हापासून ज्ञानेश्वरीला varkari संप्रदायाने आपला प्रमाण ग्रंथ म्हणून मान्य केलं, स्वीकारलं. असा तो मुद्दा आहे. पण पुढचा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की जसं श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला उपदेश केला आणि अर्जुन हा त्याच्या आत्याचा मुलगा होता, आतेभाऊ होता, तशाच प्रकारे श्रीकृष्ण परमात्म्याने त्याच अवतारामध्ये आणखी एका भक्ताला उपदेश केला. हा जसा आतेभाऊ होता तसा तो भक्त त्याचा चुलत भाऊ होता आणि त्याचं नाव उद्धव.
तर उद्धवाला उपदेश त्याने निजधामाला जाण्याच्या प्रसंगी केला आणि तो उपदेश भागवत पुराणामध्ये समाविष्ट आहे. भागवत पुराणाचा 11वा स्कंद म्हणजे हा उपदेश. त्यामुळं जशी गीता प्रमाण आहे तसंच त्याच प्रकारे भागवत म्हणजे 11वा स्कंद तोही प्रमाण आहे varkari संप्रदायकांना, तर तोही संस्कृतमध्ये परत. आणि म्हणून तुकोबाराय तेवढ्यापुरतं म्हणतात की गीता भागवत करीती श्रवण. काय करतात ही मंडळी, तर गीता आणि भागवत यांचं श्रवण करतात. पण परत मुद्दा तो झाला की जसं संस्कृतमध्ये भगवद्गीता होती त्याचप्रमाणे भागवत सुद्धा संस्कृतमध्येच, मग कोणीतरी ते मराठीत आणण्याची गरज होती, म्हणजे ते पूर्ण झालं असतं ना सगळं गीता आणि भागवत. ते काम एकनाथ महाराजांनी केलं. ते काम एकनाथ महाराजांनी केलं. त्यांनी भागवताच्या 11व्या स्कंदावरती मराठीत भाष्य लिहिलं, ज्याला आपण एकनाथी भागवत असं म्हणतो. आणि तोही ग्रंथ varkari संप्रदायाला ज्ञानेश्वरी इतकाच पूज्य आहे. तर हे महत्त्वाचं काम. रामायण सांगितलं मराठीमध्ये, भावार्थ रामायण महत्त्वाचं काम. ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली, हे महत्त्वाचं काम. आणि जन खेळकर केला भारुडाच्या माध्यमातून आणि सर्वसामान्य माणसाला समजेल अशा भाषेत त्याच्या परिचयाच्या वस्तूंचा दृष्टांत देत नाट्यपूर्ण रीतीनं असं खेळत परमार्थ जर कोणी शिकवला असेल तर तो एकनाथ महाराजांनी. आणि एकनाथ महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य काय की एकनाथ महाराज हे समतेचे पुरस्कर्ते होते. आणि हा फार महत्त्वाचा विचार आहे, समतेचा पुरस्कार करणं त्या काळामध्ये, की अनेक कर्मठ अशा प्रकारचे लोक त्या काळामध्ये असायचे, ते विषमता पुरस्कृत करणारे लोक होते. त्यांच्या बालेकिल्ल्यात राहून म्हणजे paithan ला, तिथे एकनाथ महाराज काही एक वेगळं सांगतायत, तिथले लोक त्यांना विरोध करतायत, हे आपण बघतो चित्र. तर ते एकनाथ महाराजांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून ते जेव्हा पारमार्थिक दृष्टिकोनातून ज्ञानाच्या पद्धतीनं, ज्ञानाच्या चष्म्यातनं म्हटलं तरी चालेल, जेव्हा आपण बघतो या सगळ्या जगाकडे, तेव्हा आपल्याला असं दिसतं की जो भेद आहे, जे वैषम्य आहे, जी विषमता आहे, ती मिथ्या आहे. आणि ही गोष्ट एकनाथ महाराज व्यक्त करतात त्यांच्या एका अभंगातनं. मनुष्य ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र हे वर्णचारी. मनुष्यामध्ये काय आहे? चार वर्ण आहेत, वर्णव्यवस्था आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे वर्णचारी. ज्ञानेश्वर एकनाथ महाराज म्हणतात की नव्हे मी निर्धारी निजज्ञाने.
निजज्ञानाची पहाट फुटे असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत म्हटलेलं आहे. एकनाथ महाराज म्हणतात की मला आत्मज्ञान झालेलं आहे, निजज्ञान झालेलं आहे, निजवस्तू मी ओळखलेली आहे, निजखूण मला प्राप्त झालेली आहे आणि ती प्राप्त झाल्यामुळं मी असं आता निशंकपणे म्हणू शकतो की मी यांच्यापैकी कुणीही नाही, ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, वैश्य नाही, शूद्र नाही. मनुष्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे वर्णचारी नव्हे मी निर्धारी निजज्ञाने. ब्रह्मचारी, गृहस्थ, संन्यासी, वानप्रस्थ हे आश्रमधर्म समस्त नव्हेची मी. जसं मी चारी वर्णांपैकी कुणीही नाही, त्याच्या पलीकडचा आहे आत्मस्वरूपाचा विचार केला तर. आणि आत्मस्वरूपामध्ये काय काय नाही हे सांगण्यामध्ये एकनाथ महाराज कुठेही कमी पडत नाही. स्त्री पुरुष हा जो भेद आहे, लिंगभेद आहे, जेंडर डिस्क्रिमिनेशन आहे, त्या संदर्भात एकनाथ महाराजांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की आत्मा आणि आत्मी असा काही भेद असतो का? पुरुषाचा आत्मा आणि स्त्रीच्या आत्म्याला आपण आत्मी म्हणतो का? तर नाही. त्यामुळं निजज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर हा सगळा भेद वरवरचा आहे, तो मिथ्या आहे, त्याला काही अर्थ नाही. मग तो लिंगभेद असो, तो वर्णभेद असेल. आणि आता व्यवहारामधला आणखीन एक मुद्दा म्हणजे तो कोणता आहे, तर तो आश्रमभेद. ब्रह्मचारी, गृहस्थ, संन्यासी, वानप्रस्थ हे आश्रमधर्म समस्त नव्हेची मी. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारणाचे ज्ञान चहू देहांचे बंधन मज नाही. स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह आणि महाकारणदेह अशा प्रकारे चार प्रकार मानलेले आहेत देहाचे. तर मी मुळात देह नाहीच आहे. म्हणजे जो विचार आपण पाहिला वेदांताच्या दृष्टिकोनातून तुकाराम महाराजांच्या शब्दांमध्ये, तोच वेगळ्या प्रकारे आता एकनाथराय सांगतात. काय सांगतायत की मी स्थूलदेह नाही, सूक्ष्मदेह नाही, कारणदेह नाही, महाकारणदेह नाही, चहू देहांचे बंधन मज नाही, मी त्याच्या पलीकडचा आहे. अहम सोहम दोन्ही वेगळा यापासून, चहू मुद्रांचे ध्यानी नाही नाही मी. हे जे जे काही परंपरेने सांगितलेले आहे त्याच्या मी पलीकडचा आहे. अहम ज्याला म्हणतो आपण आणि सोहम, म्हणजे जीव स्वतःला जीव समजतो तेव्हा त्याला आपण अहम प्रतीती आली असं म्हणतो. आणि ती ओलांडून, ती मिथ्या ठरवून मी जीव नसून मी सोहम, मी ब्रह्म आहे, त्याचं स्वरूप मी आहे असं समजून घ्यायचं असतं. तर मी त्याच्याही पलीकडचा आहे.
तुका म्हणे अहम ब्रह्म आडे येऊन येती भ्रम, म्हणजे त्या सोहमच्याही पलीकडचा, मी जीवही नाही आणि मी ब्रह्मही नाही, त्याच्या पलीकडचा कोणीतरी आहे. तर अशा प्रकारे नाथराय सांगतात की मग प्रश्न असा येतो की मग तुम्ही आहात तरी कोण? तुम्ही चार वर्णामध्ये मोडत नाही आहात, तुम्ही संन्याशी वानप्रस्थ या आश्रमातही नाही आहात, तुम्ही स्थूल सूक्ष्म कारण देहात नाही आहात, तुम्ही अहमभाव सोहमभावाच्या पलीकडचे आहात, मग तुम्ही आहात कोण? तिथे एकनाथ महाराज सांगतात की या सर्वांचा जाणता विरालो पाहत पाहता एका जनार्दनी तत्वता निजबोध तो मी. मी केवळ बोधरूप, निजबोधरूप, कॉन्शियसनेस ज्याला म्हणतात, जाणीव ज्याला म्हणतात, ज्ञानरूप आहे. प्रज्ञानम ब्रह्म असं एक उपनिषदामधलं महावाक्य आहे की ब्रह्माचं स्वरूप काय आहे, तर ब्रह्म हे ज्ञानरूप आहे. तर मी अशा प्रकारे ज्ञानरूप, बोधरूप, निजबोध अशा प्रकारचं माझं मूळचं स्वरूप आहे. शंकराचार्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या नावाने एक स्तोत्र आहे, हस्तामलक स्तोत्र असं त्याला म्हणतात. आणि मला वाटतं एकनाथांनी हस्तामलकावरती लिहिलंय बहुधा. तर त्या हस्तामलकामध्ये तेच आहे, तो एक हस्तामलक असतो, जन्मतः त्याला वाचा नसते, तो बोलत नाही. आणि मग जेव्हा तो बोलायला लागतो तेव्हा त्याला विचारतात की कोण आहेस तू? मग तो सांगतो की याच्यातला मी अशाच पद्धतीचं साधारणपणे एकनाथांनी आता जे विवेचन केलं आहे तशा प्रकारचं ते विवेचन आहे. आणि मग शेवटी निजबोधरूप अशा प्रकारचा तो मी आहे, चिदानंद रूप, शिवोहम शिवोहम असंही म्हटल्याचं आपण ऐकलेलं असतं. तर ही जी भूमिका चालत आली भारतीय विचारामध्ये, विशेषतः वेदांतामध्ये, अद्वैत वेदांतामध्ये, ती या ठिकाणी प्रकर्षाने आपल्याला दिसून येते. पण आता ती का मांडायची गरज काय? ती मांडायची गरज यासाठी आहे की त्यांना समाजामध्ये असणारा जो भेदभाव आहे त्याचं उच्चाटन करायचं आहे. मग त्या भेदभावामध्ये एक स्त्री पुरुष हा लिंगभाव आला, तो संपवायचा आहे. त्याप्रमाणे चार वर्ण जे असतात त्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण वर्ण हा काय म्हणतात त्याला शिरस्थ, सर्वश्रेष्ठ मानला गेला, आणि मग बाकीचे वर्ण कनिष्ठ, आणि शूद्र तर अतिकनिष्ठ. मग तो भेद करून त्यांच्यामध्ये उच्चनीच भाव लोकांनी पाहायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर काही लोकांना अस्पृश्य म्हणून बाजूला ठेवलं, काही लोकांच्या बरोबर तुमचा आमचा अन्नोदक व्यवहार होणार नाही म्हणून त्यांना अपंक्त ठेवलं. तर हा जो सगळा भेदभाव आहे तो जर नष्ट करायचा असेल तर तुमचं खरं स्वरूप काय आहे ते पाहिलं पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणता मी क्षत्रिय आहे, मी ब्राह्मण आहे, जेव्हा तुम्ही म्हणता मी संन्यासी आहे किंवा मी आणखीन ब्रह्मचारी आहे, हे जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही कुठेतरी देहाच्या अनुषंगाने म्हणत असता. देहाचा संदर्भ सुटत नाही, म्हणजे ते सगळं औपाधिक आहे, वेदांताचीच भाषा वापरून सांगायचं झालं तर. तर त्याच्याशी मी तादात्म्य नाही होऊ देणार माझं. पण मी आहे कोण, तर मी अशा प्रकारे निजबोध स्वरूप आहे, जाणीव हे माझं स्वरूप आहे, निश्चितपणे चैतन्य रूप आहे आणि त्या चैतन्य रूपामध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही भेदभावाला थारा नाही. म्हणून एकनाथ ज्या वेळेला असे काही प्रयोग करत होते, राजाराम शास्त्री भागवतांनी जे छोटं चरित्र लिहिलेलं आहे एकनाथांचं आणि वारंवार एकनाथांचा उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्रामधला आदर्श ब्राह्मण कोण खरा, की ज्याचं अनुकरण इतर ब्राह्मणांनी करायला पाहिजे, तर ते म्हणतात की निश्चितपणे तो म्हणजे एकनाथ आहे. शास्त्रीबुवांच्यापासून स्फूर्ती घेऊनच प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी नाटक लिहिलं एकनाथांच्या जीवनावरती. त्या नाटकाचं नाव खरा ब्राह्मण. खरा ब्राह्मण कोण, तर खरा ब्राह्मण म्हणजे अशा प्रकारे मी ब्राह्मण असं म्हणून इतरांना तुच्छ लेखतो तो खरा ब्राह्मण नाही. तर ब्राह्मण असणं म्हणजे ज्ञानी असणं, ब्रह्म जाणणारा असणं. ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, एकनाथांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचा जो ब्राह्मण निजबोध जाणणारा, निजबोध स्वरूप झालेला, आणि ते फक्त ब्राह्मणच करू शकतो असं नाही, इतरही करू शकतात. त्यामुळं हा भेदभाव जो करत होते लोक तो नष्ट करून सर्वत्र समता प्रसृत करावी या दृष्टिकोनातून, म्हणजे एकनाथ महाराज ज्या गोष्टी करायचे त्याचा उल्लेख सतत यांनी केलेला आहे, आपल्या राजाराम शास्त्री भागवतांनी केलेला आहे. त्याच्यावरचं जे नाटक मी सांगितलं खरा ब्राह्मण, की ज्याला त्या काळातल्या, म्हणजे त्याला आता 100 वर्ष होतील काही वर्षांनी अजून, कर्मठ लोकांनी विरोध केला, कुणी कोर्टात गेलं की याच्यात ब्राह्मणांची बदनामी आहे. आता याच्यात ब्राह्मणांची बदनामी आहे की खरोखर खरा ब्राह्मण कोण हे सांगितलेलं आहे. हे बहिणाबाई पण सांगतात वजनसूचीवरच्या भाष्यामध्ये आपल्या, तर हे का सांगायची गरज निर्माण झाली, तर ते जेव्हा अशा प्रकारचे उद्योग करायचे की ते एक तर त्यांनी पितरांना जेवण घालताना श्राद्धासाठी अस्पृश्यांना बोलून आणलं, त्यांना पितरांच्या ठाई बसवलं. एकदा त्या वाळवंटामध्ये एक अस्पृश्याचं मूल चटके बसत होतं, ते पायाला कुणी नव्हतं, पोरकं दिसत होतं किंवा चुकलं असेल ते, ते पाहिलं, त्याला घरी घेऊन आले, व्यवस्थित आंघोळ पांघोळ घातली, त्याचं रडणं थांबवलं, जीव घातला आणि त्याचा पत्ता विचारत विचारत तिथे गेले त्या वस्तीमध्ये, त्याला त्याच्या आईवडिलांच्या हाती सुपूर्द केलं. असे गोष्टी करायची एकनाथ महाराज. आणि त्यावेळेला मग पैठणचे ब्राह्मण त्यांच्यावरती चिडायचे. paithan हे धर्मशास्त्राचं पीठ आहे ना मुळात. आणि मग म्हणायचे एकनाथ महाराज फार स्वभावाने काय म्हणतो त्याला, गमत्या ज्याला म्हणतो असे होते, म्हणून तर त्यांनी भारूड लिहिलं. तर मग ते काय करणार, त्या लोकांना सांगणार की अरे अरे असं आहे का, अरे धर्मशास्त्राच्या दृष्टीने माझी चुकच झाली, मग आता काय करायचं? तर ते सांगायचे की जा गंगेत स्नान कर. मग ते जायचे, एक डुबकी मारायचे, परत यायचे, परत असे उद्योग करायला तयारच. म्हणजे एका पद्धतीने या धर्मशास्त्राची त्यांनी टिंगल केली, रेवडी उडवलेली आहे की हा जर गुन्हा केवळ एक डुबकी मारून जर जात असेल तर मी 10 वेळा करीन आणि 10 वेळा डुबक्या मारेन. अलीकडच्या काळातल्या काही लोकांना त्यातलं मर्म लक्षात नाही आलं. ते म्हणायला लागले बघा बघा बघा, हे सगळे परंपराच मानणारे होते, ते गेले खरे त्या वस्तीमध्ये, शिवाशिव त्यांनी केली असेल तिथल्या लोकांशी, पण नंतर प्रायश्चित्त घेतलं आंघोळ करून गोदावरीमध्ये. खरी गोष्ट आहे, घेतलं ना, पण सो what, ते प्रायश्चित्त घेऊन त्यांनी आपली कृत्य थांबवली असती तर गोष्ट वेगळी होती ना. ते परत परत तेच करायचे. त्याच्यामुळं राजाराम शास्त्र्यांनी सांगितलं की अशा प्रकारे पैठणच्या ब्राह्मणांचा हा एक खेळच झाला की एकनाथांनी काहीतरी करायचं, मग यांनी त्यांना प्रायश्चित्त सांगायचं, त्यांनी ते घ्यायचं आणि परत तेच करायचे. तर हे खास त्यांच्या पद्धतीने त्यांनी या सगळ्या गोष्टींच्यावरती मात केली. पण त्याचा आधार काय आहे, त्याचा मूलाधार ज्याला म्हणतो तो हाच आहे की बाबा आपण जेव्हा या भूमिकेतून पाहतो या सगळ्या गोष्टींकडे, आपण आत्मस्वरूप आहोत, आपण निजबोधरूप आहोत, आपण जाणीवरूप आहोत आणि त्यामुळं हे जे सगळे भेद आहेत व्यवहाराच्या पातळीवरती, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे वर्णाचे भेद, हे आश्रमाचे भेद, हे लिंगभेद, हे सगळे निरर्थक आहेत. आणि ही निरर्थकता त्यांनी सांगितली आणि समतेची प्रस्थापना केली. पण हा तात्विक अभंग आहे, पण हेच तत्व ते भारुडातून सांगतायत, म्हणजे नाट्यमय पद्धतीने. जसं पथनाट्य असतं अलीकडच्या काळामध्ये, भारूड हे एक प्रकारचं पथनाट्यच आहे ना. आजही या सगळ्या उत्सवांचा जेव्हा शेवट होतो वारकऱ्यांच्या, लळित म्हणतो आपण त्या सगळ्या कार्यक्रमाला शेवटच्या दिवशी छबिना निघतो वगैरे, आणि त्या लळितामध्ये अशा प्रकारची भारुडं सादर केली जातात.
की त्याच्यामधलं एक असं भारूड आहे की आता हा जो सीन आहे तो कुठं होणार तयार, तो अर्थात गोदावरीच्या घाटावरतीच होणार, paithan मध्ये. पहाटेची वेळ असते आणि तो ब्राह्मण काहीतरी स्नानसंध्या करून परत घरी निघालेला असतो आणि त्याच वेळेला एक सफाई करणारा कामगार जो अस्पृश्य मानला जातो तो झाडलोट करत असतो, तोही त्याच्या कामामध्ये मग्न असतो, त्यालाही भान नसतं आणि त्याचा आणि याचा म्हणजे धक्का लागतो कोणाचा तरी कोणाला आणि धडक होते आणि त्यामुळं त्याच्या सगळ्या स्थानावरती पाणी पडतं आणि तो चिडतो, तर परत आंघोळ करावं लागणार ब्राह्मण. आणि म्हणून तो चिडून त्याला म्हणतो की का रे महारा बदमस्ता, चिडलेला आहे, रागावलेला आहे. आणि तो जो मनुष्य आहे त्याचा धक्का लागला, तो अत्यंत नम्रपणे म्हणतो की का हो ब्राह्मण बुवा भलतंच बोलता. तर हे म्हटल्यावर त्याला अधिक राग आला, म्हणजे मी जे काही सांगतो धर्मशास्त्राला अनुसरून, एकतर मला धक्का मारला, मला तो शिवला, मला अपवित्र केलं, मला आता परत आंघोळ करावं लागणार, म्हणून त्याला राग आला. तो म्हणतो म्हणून काय झालं, तुझ्या बापाची भीती आहे का मला, असं तो उद्धटपणाने वरती त्या याला अस्पृश्याला प्रश्न विचारतो. त्याच्यावरती तो म्हणतो अस्पृश्य तथाकथित की बाबा तुमचा आमचा बाप एकच आहे, की तुम्हाला ज्याने निर्माण केलं परमात्म्यानं त्याच परमात्म्याने मला निर्माण केलं, त्याच्यामुळं बापाच्या भीतीचा प्रश्नच उद्भवत नाही. हे उत्तर ऐकल्यानंतर तो चपापतो आणि विचारतो की तुला हे ज्ञान कुणी दिलं. मग शेवटच्या चरणात एकनाथ महाराज सांगतात की हे ज्ञान मला ते म्हणजे एकनाथ महाराजांचं नाव तिथे येतं की जनार्दनाचा शिष्य असलेल्या एकनाथांच्यामुळे मला हे ज्ञान झालं. ही शैली आहे एकनाथ महाराजांची, सामाजिक समतेचा संदेश लोकांना द्यायची आणि विषमता धुवून काढण्याची. तेव्हा अशा एकनाथ महाराजांच्या परम पावन स्मृतीला आपण आज वंदन करूयात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.